नमस्कार रसिक श्रोते हो, Katha Amrutaच्या माझ्या सर्व मंडळींना नमस्कार आणि गणेशोत्सवाच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या गणेशोत्सवामध्ये आपण गणपतीच्याच बाबतीत आपण बोलायचं आहे बरं का, की गणपतीला दुर्वाच का, गणपतीला मोदकांचाच नैवेद्य का, गणपतीचा रंग सिंदुरी का, असे प्रश्न घेऊन त्याची उत्तरं घेऊन आपण येणार आहोत. आणि आजचा कुठला प्रश्न आहे ते आपण पाहूया. चला तर मग, गणपती बाप्पांच्या बाबतीत आणखीन एक प्रश्न आपल्याला पडतो की गणपतीचे अंग शेंदरी रंगाचे कसे झाले आणि गणेशाच्या दगडी मूर्तीला शेंदूर का लावतात? तर मंडळीनो, ह्याची सुद्धा एक खूप छान कथा आहे बरं का, की ब्रह्मदेव गाढ झोपले होते. शंकरांनी झोपेतून त्यांना जागे केले. ब्रह्मदेव उठले, मोठी जांभई दिली. तोंडातून बालक उत्पन्न होऊन बाहेर आलं. बालकाला ब्रह्मदेवानं छातीशी धरलं. अरे बाळा, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मी तुमचा मुलगा आहे. ब्रह्मदेवांना आनंद झाला. ते म्हणाले, तुझ्या शरीराचा रंग शेंद्री आहे आणि म्हणून तुला सिंदूर या नावाने ओळखतील. तू ज्याला आलिंगन देशील तो मरण पावेल. तू त्रैलोक्यात विहार करशील. बालक म्हणाले, तात, जो वर तुम्ही मला दिलात त्याचा पडताळा मी तुम्हालाच आलिंगन देऊन करतो. ब्रह्मदेव रागावले. रागा रागाने त्यांनी बालकाला शाप दिला, तू राक्षस होशील, गणपतीच्या हातून तुला मरण येईल. सिंदुरासुराचे अकराळ विक्राळ रूप पाहून विष्णू भयभीत झाले. सिंदुरासुराने यज्ञयाग बंद पाडले. कैलासावर गेला आणि पार्वतीला पळवून नेले. पार्वती गणपतीचा धावा करू लागली. गणेशाने सूक्ष्म रूप घेतले. सिंदुरासुरावर परशु फेकला. सिंदूर मूर्छित झाला आणि गणेशाने पार्वतीची सुटका केली. सिंदूर सावध झाला. गणेशाला आलिंगन देण्याचा प्रयत्न करू लागला. गणेशाने विराट रूप धारण केले. आकाशा एवढा देह, अनंत हस्त पाहून सिंदूर भ्याला. थोड्या वेळाने सावध झाला. खडगाने गणेशावर प्रहार केला. गजाननाने त्याला बगले धरलं आणि जोरानं दाबलं.
सिंदुराचा लाल रंग गजाननाला लागला आणि गणेश लाल झाला. सिंदूर गतप्राण झाला. गणेशाचे अंग रक्ताने लाल झाले, शेंद्री रंग झाला. तेव्हापासून सिंदूर वदन, सिंदूर प्रिय असे नाव पडले. पुढे मूर्तींना पण शेंदरी रंग देऊ लागले. तर अशी होती ही कथा. तर मंडळींनो, जरूर कळवा आजची कथा कशी वाटली.